नाही, मग आतापर्यंत तुम्हाला यांचं पत्र मिळालं नाही का?
आत्ता आले ते द्यायला आत्ता.
नाही नाही, हे नाही, हे नाही, हे संबंधित अधिकारी वर्ग, त्यांना ही माहिती झाली ना,
हं. सगळ्यांना अगोदर आपण पत्रव्यवहार केला, माहिती दिली, त्याच्यानंतरच उपोषणाला बसलो.
माहिती दिली ना, मग त्याच्या यांनी जर माहिती दिली लगेच तुम्ही सेकंड डे त्या ठिकाणी जायला पाहिजे.
नाही, आलते ना आमचे साहेब बी आलते,
नाही
कोणीच आलं नाही साहेब.
बिरादार साहेब येऊन गेले ना उपोषणाला.
नाही, समजा तुम्ही वन खात्याचे आहेत का?
हो हो ना.
मग तुम्हाला जर समजा यांच्याकडनं माहिती मिळाली सेकंड डे तुम्ही जबाबदारी म्हणून जायला पाहिजे की काय गडबड आहे, यांचं म्हणणं खरं की खोटं.
नाही नाही, इथं आले होते ना आमच्या इकडं बिरादार साहेब येऊन गेले होते.
नाही नाही, ते आले, मग त्याच्यानंतर काय केलं मग तुम्ही?
केली सर. अकराला त्यांचे अं, यांचा तक्रार अर्ज अकरा तारखेला प्राप्त झाला होता.
अकरा, आज काय तारीख आहे, आली चोवीस तारीख येऊन गेली.
बारा, ऐका ना, ऐका ना, माझं ऐकून तर घ्या.
हा हा हा
बारा तारखेला एक त्यांनी जेसीबी पकडलं आहे, तर त्या अहवालात नमूद केलं.
पकडलं, बरं, एक पकडलं, पुढे काय झालं मग?
हो, त्याच्यानंतर कारवाई केली. हा, आता तिथं काही बंद आहे असं कळवलं आहे त्या मॅडमांनी.
नाही, ऍक्च्युली बंद झालंय का रोज?
साहेब, रोज चालू आहे दादा तिथे, रोज रोज रोज.
हे बघा, एका सामान्य बोलतायत ते.
काल रात्री सुद्धा होत्या.
नाही, मग मला काय वाटतं, तुमच्याकडे या लोकांच्या अकराला तक्रार आली, मग तुम्ही एक पकडलं, पण मला असं वाटतं तुम्ही बाराला याचा बंदोबस्त करायला पाहिजे होता की बाबा इथं एकही ट्रॅक्टर जाणार नाही, डंपर जाणार नाही, भिंत पुन्हा बांधली जाईल, जो दोषी त्यांच्यावर कारवाई होईल. आता तुम्ही म्हणता यांनी उपोषण करावं, मग तुम्ही चौकशी करा, वाटीन बाजू चौकशी म्हणजे अशी कोणती गोष्ट आहे की तुम्हाला ज्ञात नाही? हे भिंत तुटलेलं दाखवतात ती दिसते, हे गाडी दाखवतात ती दिसते, राख भरून जातात ते वाहन बी दिसतं, आणि राख शेतामध्ये उडते ते बी दिसतं.
ते बी दिसतंय, बरोबर.
हा सगळा प्रकार दृश्य स्वरूपात असताना जर तुम्ही म्हणता चौकशी करू, चौकशी कशाची करतात तुम्ही? काही पोस्टमॉर्टम करणार?
चौकशी करून नाही, ऑलरेडी कारवाई झालेली. तीन तीन जे सी बी आणि चार ट्रॅक्टर ऑलरेडी पकडलेले आहेत तिथं.
काय कारवाई झाली आहे? पकडले, पुढे काय झालं? मध्ये थांबवलं का मध्ये?
त्यांच्यावर गुन्हा बी गुन्हा बी दाखल झालेला आहे आणि चौकशी चालू आहे ना पुढे अजून.
बरोबर ना, पोलिसांनी तीन चार चोर पकडले म्हणजे पुढची चोरी बंदोबस्त व्हायला पाहिजे ना.
आता बंद झालंच आहे आता ते.
बरं, आतापर्यंत तिथे साहेब एक वनपाल चालू आहे.
चालू आहे का बंद आहे आता? हे बघा, हे काय म्हणताय बघा, हे हे काय म्हणताय, हे काय म्हणताय, यांचा अनुभव घ्या.
कंटिन्यू चालू आहे आणि.
आता हे नागरिक आहे,
कधी एक दिवसही एक दिवसही जर तिथे बंद असेल ना साहेब, तर तुम्ही म्हणाल ते सजा भोगायला तयार आहे.
बरं बरं बरं, तुमचं काय म्हणणं चालू आहे ना साहेब?
चालू आहे.
हे यांना जर दिसतं चालू आहे, आता तुम्ही तर त्या खात्याचे पेड सर्वंट आहे, तुम्हाला तर जास्त माहिती पाहिजे. हे तर नागरिक आहेत, हा, हे तर डोळ्याने पाहता, नुसता अंदाज करताय चुकी बरोबर, पण तुम्हाला तर कायदाही माहिती आहे.
मग आणि एवढे शंभर फुटाची भिंत तोडले साहेब, आणि ते शंभर फुटाची भिंत तोडून यांनी मध्ये प्रवेश केला.
मग तुम्ही याच्यावर एफ I R दाखल केली का ज्यांनी भिंत तोडली?
नाही, गुन्हा गुन्हा दाखल झालेला ना, जे पकडले हो दाखल, त्यांच्यावर कारवाई होईल ना, कारवाई होईल त्यांच्यावर.
गुन्हा दाखल झाला, मग आता काय झालं, जेलमध्ये ठेवलं का? आता मी सांगतो, तुमच्या वन खात्यामधून समजा यांनी चार पाच लाकडं झाडं तोडून नेली, तुम्ही लगेच अटक करणार त्या माणसाला. आणि मग आता तुमची भिंत पाडली, ती राख उचलली, तरी तुम्ही काहीच केलं नाही, म्हणजे काय आम्हाला असं म्हणायचं की
काहीच केलं नाही विषयाचा, गुन्हा दाखल झालेला आहे, कारवाई चालू आहे आमची.
अहो पण तुम्हाला तर कारवाई कशाला करता? मी येऊ का आता तुमच्या जंगलामध्ये? मी आता गाडी घेऊन येतो आणि सहा लाकडं तोडून घरी आणतो, तुम्ही मला ठेवाल का जेलमध्ये?
गुन्हा केला तर करणंच आहे कारवाई आम्हाला.
लाखो झाडं तोडले साहेब तिच्यात चालू आपण लाखो झाडं.
नाही नाही, असं नाही. मला काय म्हणायचं माहिती का, की आपल्याकडे नागरिकांनी तक्रार केली, आपण नेक्स्ट डे त्याच्यात जाऊन चौकशीची गरज नाही.
हम्म.
जे व्हिज्युअल आहे त्याच्यावर तुम्हाला कारवाई करणं आवश्यक आहे. जे या माणसाला दिसतं ते तुम्हाला दिसलं पाहिजे, आणि हा माणूस सांगतो ते तुम्ही खरं खोटं तपासणी केली पाहिजे.
हो. नाही, आता तेच ते तेच चौकशी दिलेली आहे आम्ही साहेबांना.
आणि तुम्ही जे म्हणता की तुम्हाला सांगा चौकशी कोणता साहेब आहे, त्या साहेबाला मॅट्रिक पास घेतो साहेब. चौकशी मीन्स what? चौकशी काय असते हो? चौकशी काय असते हो?
साहेब पडून जातो, साहेब पडून जातो गेला आता.
जी गोष्ट आपल्याला दिसत नाही, समजत नाही, त्याला चौकशी म्हणता. बलात्कार, चोरी, खून याची चौकशी होते, पण प्रत्यक्ष भिंत पडलेली आहे तुमचं.